माझ्या पंढरीनाथा माझ्या रुक्मिणी कांता दोन्ही कर जोडोनी दोन्ही कर जोडोनी चरणी ठेविला माथा. काकडारती माझ्या पंढरीनाथा माझ्या रुक्मिणी कांता दोन्ही कर जोडोनी दोन्ही कर जोडोनी चरणी ठेविला माथा. भक्तीचे या पोटी बोध काकडा ज्योती, बोध काकडा ज्योती, पंचप्राण जीवे भावे ओवाळू आरती. काकडारती माझ्या पंढरीनाथा माझ्या रुक्मिणी कांता दोन्ही कर जोडोनी दोन्ही कर जोडोनी चरणी ठेविला माथा. एकीकडे राही एकीकडे रखुमाई, एकीकडे रखुमाई, मयूरपुच्छच्या मरे मयूरपुच्छच्या मरे ढळती ठाईच्या ठाई. काकडारती माझ्या पंढरीनाथा माझ्या रुक्मिणी कांता दोन्ही कर जोडोनी दोन्ही कर जोडोनी चरणी ठेविला माथा. काय महिमा वर्णू आता सांगणे ते किती, आता सांगणे ते किती. कोटी ब्रह्म हत्या कोटी ब्रह्म हत्या मुख पाहता जाती. काकडारती माझ्या पंढरीनाथा माझ्या रुक्मिणी कांता दोन्ही कर जोडोनी दोन्ही कर जोडोनी चरणी ठेविला माथा. तुका म्हणे दीप घेऊनी उन्मनीत शोभा, उन्मनीत शोभा, विटेवरी उभा विटेवरी उभा जैसे लावण्य गाभा. काकडारती माझ्या पंढरीनाथा माझ्या रुक्मिणी कांता दोन्ही कर जोडोनी दोन्ही कर जोडोनी चरणी ठेविला माथा. विटे सहित पाऊले जीवे भावे ओवाळू, भक्ती भावे ओवाळू. कोटी रवी शशी कोटी रवी शशी जैसा उगवला भानू. काकडारती माझ्या पंढरीनाथा माझ्या रुक्मिणी कांता दोन्ही कर जोडोनी दोन्ही कर जोडोनी चरणी ठेविला माथा.